नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy आपलं मनपूर्वक स्वागत. आज अचानकपणे इयत्ता अकरावीची गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे आणि काही कमेंट बॉक्समध्ये अनेक प्रश्न विद्यार्थ्यांनी विचारलेले आहेत, काही शंका त्यांच्या आहेत आणि त्यामुळे असं ठरवलं की प्रत्येक गोष्ट ही एकदा नीट तपासून एक विद्यार्थी म्हणून आपण इथं बघूया आणि त्याप्रमाणे तुम्हाला कुठं शंका येते त्याप्रमाणे बघत जा आणि त्यातून काही तुम्हाला जर अलॉटमेंट कॉलेजची मिळाली नसेल तर मग पुढं आपण काय करायचं ते ठरवूया. इथं गुगल आपण ओपन केलेलं आहे. इथं Maha F Y J C admissions dot in he website आपण ओपन केलेली आहे. इथं एक गोष्ट लक्षात घ्या, या पेजवर काय काय दिसतंय ते नीट एकदा बघा. तुम्ही मोबाईल वापरत असला तरी सुद्धा आडवा किंवा उभा करून तुम्हाला पाहता येईल, कारण बऱ्याच वेळा तो आडवा केला तर बऱ्याचशा गोष्टी क्लिअर दिसतात त्यामध्ये. इथं आपण पाहिलं तर पहा, एफ वाय जे सी म्हणजे फर्स्ट इयर ज्युनियर कॉलेज आहे. ॲडमिशन शेड्युल्ड आहे. ॲडमिशन शेड्युल्डला इथं समजा आपण टिकमार्क केली तर इथं F Y J C admission schedule round one म्हटलंय, इथं क्लिक करूया आपण. तर इथं ही लेटेस्ट न्यूज आहे पहा, म्हणजे जर तारीख आज आपण पाहिली तर अठ्ठावीस दोन अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीसची इथं डेट दिसते. यामध्ये प्रोग्राम त्यांनी दिलेला आहे, दिनांक, या प्रत्येक तारखांना नेमकं काय कारवाई करायची आहे या अनुषंगाने इथं आपल्याला ते पाहायला मिळेल. हे लक्षात आलं. आता पाठीमागं जाऊया. आता मला अलॉटमेंट कॉलेजची झाली की नाही पाहायचं असेल तर अलॉटमेंट लिस्ट म्हटलेलं पाहिजे, याला मी क्लिक करणार. याला क्लिक केल्यानंतर इथं होम पेजवर पहा, तुम्हाला होम दिसतंय, सर्च कॉलेजेस आहे, अलॉटमेंट लिस्ट आहे, व्हॅकन्सी लिस्ट आहे, कट ऑफ लिस्ट आहे. तर या पद्धतीनं पाहायला मिळेल. अलॉटमेंट लिस्टमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की ॲप्लिकेशन नंबर आपला टाकायचा आहे. आता ॲप्लिकेशन नंबर तुमचा जो आहे तो टाकायचा आहे आणि इथं सर्च म्हटलंय पहा, सर्चला क्लिक करा. सर्चला क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे दिसणार आहेत ते मुद्दे कोणते आहेत बघा. एक ॲप्लिकेशन I D तुमचा दिसेल, प्रेफरन्स नंबर म्हणजे तुम्ही जी काही उच्च माध्यमिक विद्यालय किंवा कनिष्ठ महाविद्यालयाची जी काही यादी तयार केली होती, प्राधान्यक्रम किंवा पसंतीक्रम तो कोणता आहे तो इथं त्यांनी दिलेला आहे. नंबर एक म्हटलंय, स्टुडंट कास्ट म्हटलेला आहे, त्यानंतर अलोकेटेड असं त्यांनी म्हटलेलं आहे, कॅटेगरी जी आहे ते जनरल ऑब्लिक ओपन असं म्हटलेलं आहे, त्यानंतर मेरिट मार्क्स म्हटलेले आहेत.
त्यानंतर यू डायस नंबर असणार आहे, जे कॉलेज तुम्हाला मिळालेलं आहे त्याचा. अलॉटेड कॉलेज नेम आहे, इथं कॉलेजचं नाव तुम्हाला दिसेल. त्यानंतर अलॉटेड स्ट्रीम असणार आहे, कोणती शाखा तुम्हाला मिळालेली आहे. स्ट्रीम कोड असणार आहे, म्हणजे स्ट्रक्चर ऑफ ज्युनियर कॉलेज, पहिले इथले जे दोन अंक असणार आहे ते रिजन क्षेत्र, त्यानंतर पुढे हे तुम्हाला तर सगळं माहीत असणार आहे. त्यानंतर स्टेटस त्याचं कसं आहे, अलॉटेड आहे आणि मीडियम कोणता आहे तर मराठी. म्हणजे या पद्धतीनं त्या विद्यार्थ्याला डिस्प्ले होईल आणि त्यानंतर मग त्या विद्यार्थ्याने संबंधित कॉलेजला तीस तारखेला जाऊन भेटायचं आणि त्याप्रमाणे त्यांनी ॲडमिशन प्रोसेस ही ऑनलाईन पद्धतीनं सुरुवातीला जे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत वगैरे त्या पद्धतीनं ते करून घ्या. संबंधित कॉलेजमध्ये जाऊन त्यांना सांगा, तुम्हाला ते सगळं व्यवस्थित काही ते करून देतील. त्यामुळे ॲडमिशन तीसपासून ते सात जुलैपर्यंत असणार आहे, हे आपण लक्षात घ्या. म्हणजे हा एक भाग झाला की ॲप्लिकेशन नंबर टाकल्यानंतर कॉलेज अलॉटमेंट तुम्हाला दिसेल, हा एक आनंदाचा भाग असणारा आहे. आता काही विद्यार्थ्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही ॲप्लिकेशन नंबर टाकल्यानंतर आम्हाला डिस्प्ले काही दिसत नाही, there are no any record to display. ठीक आहे, आता खात्री करून घेण्यासाठी काय करायचं इथं लक्षात घ्या. तर इथं डाउनलोड अलॉटमेंट लिस्ट म्हटलंय, याला क्लिक करूया आपण. इथं क्लिक केलं तर तुमच्या लक्षामध्ये येईल की C A P allotment list round one arts, C A P allotment list round one commerce, C A P allotment list round one science. म्हणजे तुमच्याकडं प्रेफरन्स यादी असणारी आहे, म्हणजे तुम्ही कोणत्या शाखेला प्रवेश घेतलेला आहे लक्षात घ्या, कोणत्या शाखेला प्रवेश घेतलेला आहे. समजा कॉमर्स असेल तर कॉमर्सची जे म्हटलंय C A P allotment list round one commerce, त्याला क्लिक करा आणि त्याला क्लिक केल्यानंतर मग इथं नावं येतील. पहा, हे पहा, थोडंसं झूम करूया. कॉलेज अलॉटमेंट लिस्ट आहे, इथं ॲप्लिकेशन I D आहे, प्रेफरन्स नंबर आहे, कास्ट कॅटेगरी आहे, अलो अलोकेटेड कॅटेगरी आहे, मेरिट मार्क्स आहेत, U DISE number, college name, stream, stream code आहे, स्टेटस आहे, मीडियम आणि तो डिस्ट्रिक्ट असणार आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर होतील आणि सगळं तुम्हाला आता चेक करावं लागेल मग ज्यावेळी शंका असेल त्यावेळेस. आणि यामध्ये ते कदाचित जर असेल तर त्या संबंधित कॉलेजला तुम्ही जाऊन भेटू शकता. आता यातही नसेल तर मग मात्र त्यासाठी काय करायचं हे आपण नंतर यासाठी आपण चर्चा पुढच्या व्हिडिओमध्ये करूया. म्हणजे हे या पद्धतीनं आपण त्या आर्ट्स, कॉमर्स, सायन्सपैकी जी शाखा तुम्ही निवडलेली आहे त्यामध्ये क्लिक करून तुम्ही ह्या गोष्टी सगळ्या पाहू शकता. लक्षात राहील. म्हणजे हा एक भाग झाला.
आता सगळ्यात महत्त्वाचं आहे पहा, इथं जनरल मेरिट लिस्ट आहे, डाउनलोड जनरल मेरिट लिस्ट आहे आणि इथं more result from Maha F Y J C admissions म्हटलं, इथं आपण क्लिक करूया जरा. इथं अलॉटमेंट लिस्ट दिसेल. त्यानंतर इथं स्टुडंट रजिस्ट्रेशन हा एक भाग आहे. पाहता स्टुडंट रजिस्ट्रेशन म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी आज अखेरपर्यंत या सेंट्रलाइज ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेसमध्ये भाग घेतलेला नाही, जे पूर्णतः नवीन असणारे आहेत, नवीन विद्यार्थ्यांची नोंदणी आता सुरू झालेली आहे. त्यामुळं स्टुडंट रजिस्ट्रेशन मोबाईलवर जरी गेला तर तुम्हाला हे तुम्हाला स्टुडंट रजिस्ट्रेशन दिसेल, त्याला क्लिक करायचं आहे. हे पाहता इथं क्लिक केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल student registration applicants tenth school area म्हटलेला आहे. स्कूल एरिया म्हणजे तुम्ही Maharashtra state board exam pass झालाय का आउटसाइड महाराष्ट्र स्टेट आहे त्याला तुम्हाला ते क्लिक करावं लागणार आहे. त्याप्रमाणे इथं ॲप्लिकंट स्टेटस आहे, तो फ्रेशर आहे, रिपीटर आहे का प्रिव्हियसली पास्ड आहे, म्हणजे यापूर्वी दोन हजार पाच पूर्वी दोन हजार पंचवीस पूर्वीचे एक्झामिनेशन त्यांनी कुठली दिलेली आहे का त्याप्रमाणे तिथं ते टिकमार्क करायचं आहे. Tenth standard or equivalent examination board, तुमचं महाराष्ट्र स्टेट असेल तर एस एस सी असेल आणि बाकी other than other than Maharashtra state boards असणार आहेत, त्यात कोणतं बोर्ड असणार आहे ते आपण तिथं टिकमार्क करायचं आहे. त्यानंतर tenth standard or equivalent examination इथं सीट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर मंथ ऑफ एक्झामिनेशन म्हणजे तुम्ही मार्च ला झालाय का जुलै का ऑक्टोबर आहे काय ते एक तिथं लिहायचं आहे, म्हणजे तिथं टाईप करायचं आहे. त्यानंतर इयर ऑफ एक्झामिनेशन इथं म्हटलंय पहा दोन हजार पंचवीस उदाहरणार्थ त्यांनी दिलेलं आहे, कुठल्या वर्षी तुम्ही दहावी क्लिअर पास झालेला आहात ते. त्यानंतर applicants contact detail, email I D असणार आहे, मोबाईल नंबर असणार आहे, ते अचूक लिहा, हे खात्री करून घ्या, दोन वेळा तीन वेळा बघा, एका कागदावर हे सगळी माहिती लिहून घ्या वाटलंच तर. आणि त्यानंतर इथं सेक्युरिटी क्वेश्चन डिटेल्स म्हटलं, हे फार महत्वाचे आहेत पहा. म्हणजे what is the name of your grandfather, who is your best friend, which is your favourite game, which is your favourite movie, which is your favourite teacher. अंदाजे नको, हे पाच प्रश्न जे आहेत ते कागदावर लिहून घ्या आणि त्याच्या पुढं तुम्ही काय लिहिणार आहात ते इकडं क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला ते दिसतील, लक्षात घ्या. त्याप्रमाणे एक क्लिक केलं की तिकडं आन्सर लिहायचं, दुसरा इथं आपण समजा असं गृहीत धरू, इथं क्लिक केला तर त्याचा आन्सर तुम्हाला तिथं काय करावं लागणार आहे ते भरावं लागणार आहे. असं पाचच्या पाच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ते द्यायचे आहेत, कारण याचा असं आहे की पुढं पासवर्डच्या वेळेस अडचण येऊ शकते आणि म्हणून काही प्रश्न पुन्हा तुम्हाला ते आठवावं लागतील आणि मग ते लक्षात राहत नाही, म्हणून ते कागदावर लिहून घ्या. त्यानंतर इथं त्यांनी म्हटलेलं आहे पासवर्ड डिटेल. पासवर्ड डिटेलसाठी त्यांनी काही कंडिशन घातले की password must contain one numeric digit from zero to nine, one lower case letter, one upper case letter, one special character, no space and should be at least eight character long. म्हणजे आता हे तुम्हाला माहीत झाले थोडक्यामध्ये. हा पासवर्ड सुद्धा जो तुम्ही तिथं लिहिणार आहात तो कागदावर तुमच्याकडे असणं गरजेचं असणार आहे आणि मग तो पासवर्ड पुन्हा एकदा टाकून तो कन्फर्म करायचा आहे. आणि हा पासवर्ड जो असणार आहे तो कुणाशी शेअर करू नका, लक्षात घ्या, कारण पुन्हा एरर ऑकर्ड म्हणून दाखवलं जातं आणि मग मुलांच्या मनामध्ये एक किंवा मुलांना एक चिंता किंवा काळजी वाटते आता माझं कसं होणार. त्यामुळे शक्यतो हे आणि दुसरा मोबाईल किंवा दुसरा लॅपटॉप पण शक्यतो वापरू नका. नेट कॅफेमध्ये गेला तरी चालेल, पण विद्यार्थ्यांच्याकडे दुसऱ्या मोबाईलवर काही प्रोसेस करण्याच्या भानगडीत पडू नका. हा कॅप्चा जो एंटर झालेला आहे तो तिथं भरा, म्हणजे तुमचा. आणि इथं त्यांनी रजिस्टर्ड म्हटलेलं आहे पहा, ज्यावेळी तुम्ही सगळी माहिती भराल त्यावेळेस इथं दिसतंय पहा रजिस्टर्ड. सगळी माहिती ज्यावेळी तुम्ही भराल अचूक त्याचवेळी इथं रजिस्टर्ड म्हणून येईल, त्या रजिस्टरला क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर मग पुढं कदाचित रजिस्टर केल्यानंतर जर तुम्हाला प्रवेशाचा अर्ज, ही वैयक्तिक सगळी माहिती तुमची असणार आहे की जी अतिशय महत्त्वाची असणार आहे. त्यानंतर मग प्रवेश अर्ज भाग एक आणि भाग दोन हा तुम्हाला कदाचित उपलब्ध होतोय का बघा, कारण इथं काही गोष्टी माझ्याकडे नसल्यामुळे मी डिटेल सांगू शकत नाही, पण तुम्ही ते बघू शकता किंवा ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉट झालेलं आहे त्यांच्याकडून माहिती घेऊन किंवा संबंधित ज्या विद्यालयातून तुम्ही दहावी पास झाला तिथं जाऊन सुद्धा भेटून तुम्ही सगळी माहिती घेऊन त्याप्रमाणे प्रोसिजर पूर्ण करू शकता. त्यामुळे जे नवीन विद्यार्थी असणारे आहेत त्यांच्यासाठी ही पुन्हा एक सुवर्ण संधी असणारी आहे की त्यांनी हे पहिल्यापासून पुन्हा ते रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि त्यानंतर मग प्रवेश अर्जाचा म्हणजे ॲप्लिकेशन जे तुम्हाला ऑनलाईन भरायचं आहे ते प्रवेश अर्ज भाग एक आणि भाग दोन असे आहेत. भाग एक पूर्ण झाल्यानंतर तो लॉक करायचा आहे आणि मग लॉक करून तो व्हेरीफाईड म्हणून डॅशबोर्डवर येईल, त्यावेळी लॉग लॉग इन भाग दोन जो असणार आहे ऑप्शन फॉर्म तुम्हाला पसंतीक्रम उच्च माध्यमिक विद्यालय ते तुम्हाला तिथं भरा. मग ते कोटा चॉ कोटा चॉईसेस आहेत का कॅप राऊंडमधून तुम्ही भरणार आहात हे तिथं ते ठरवलं जाणार आहे. त्यामुळं ही माहिती मला वाटतंय तुम्ही एकदा नीट तपासून घ्या आणि त्याप्रमाणे योग्य ते ॲक्टिव्हिटी तुम्ही करायला काय हरकत नाही. यातूनही काही शंका निर्माण झाल्या तर आपण त्यासाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्यावर निश्चित विचारणा करून आपण तुमच्या माहितीसाठी काही व्हिडिओ निश्चित काढू. धन्यवाद.